नुकतीच एका राजकीय पक्षाची मुंबईमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी लोकप्रतिनिधी, पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि त्या पक्षाशी संदर्भित असणारी काही महत्त्वाची मंडळी यांची कान उघडणी केली. काय होती ही बैठक, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऑफिशियल अजय निकतेला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार, ऑफिशियल अजय निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या इंट्रोवरनं तुम्हाला कळलं असेल की एका महत्त्वाच्या बैठकीबद्दल, एका राजकीय पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकीबद्दल आपण बोलणार आहोत. तो राजकीय पक्ष कोणता आहे? तर तो राजकीय पक्ष आहे शिवसेना. शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. या पक्षाची बैठक गेल्या काही 3-4 दिवसांपूर्वी एका महत्त्वाच्या ठिकाणी मुंबईमध्ये घेण्यात आली. या बैठकीमध्ये स्वतः एकनाथ शिंदे, त्यांचे निवडून आलेले सर्व लोकप्रतिनिधी, पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या पक्षाशी संबंधित असणारी महत्त्वाची मंडळी या बैठकीमध्ये उपस्थित होती. या बैठकीमध्ये स्वतः एकनाथ शिंदे यांनी या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि उपस्थितांची अत्यंत कठोर शब्दामध्ये कान उघडणी केल्याची चर्चा दबक्या आवाजामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी या मीटिंगमध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि उपस्थितांना सुनावलं की मी सरकार तर चालवतोच आहे, मी सरकारमध्ये आहेच, पण पक्ष आणि संघटना याच्यावरती देखील मी एकट्यानेच लक्ष द्यायचं आहे का? मग तुम्ही इथे काय करताय? आणि या प्रकारे बोलल्यानंतर आत्ता जे मंत्रिमंडळामध्ये त्यांच्या पक्षाचे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना देखील त्यांनी सुनवायला कमी केलं नाही. या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे एवढे चिडलेले होते की त्यांनी अनेक खात्यांची नावं घेऊन, त्या मंत्र्यांची नावं घेऊन या बैठकीमध्ये त्यांना सुनावलं. काही खात्यांमध्ये तर गुलाब जास्त फुललेत आणि काटे त्या गुलाबांना आणि त्याबरोबरच त्या नागरिकांना देखील टोचायला लागलेत की काय, अशी शंका निर्माण व्हावी इतपत त्या त्या खात्याच्या लोकांना एकनाथ शिंदे यांनी सुनावलं. या पक्षामध्ये पुन्हा आत्ताचा जो उबाठा पक्ष आहे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्याप्रमाणेच वतनदारी किंवा वतनदार निर्माण होत आहेत का? वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या नंतर उद्धव ठाकरे यांनी जी शिवसेना सांभाळायला घेतली त्या शिवसेनेमध्ये वतनदार निर्माण झाल्याने त्याच वतनदारांच्या गटामुळे जी 2, 2.5, 3 वर्षापूर्वी फूट पडली होती आणि मग हे सगळं राजकारण महाराष्ट्रामध्ये घडलं, त्याच प्रकारची स्वरूपाची वतनदारी आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये निर्माण होते का अशी शंका घ्यायला, असं बोलायला आता मोठ्या प्रमाणावरती वाव निर्माण झालेला आहे. या संदर्भात मी काही महत्त्वाच्या लोकांशी आणि पदाधिकाऱ्यांशी बोललो. शिवसेना उबाठा गटातल्या पदाधिकाऱ्यांशी बोललो आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटातल्या देखील पदाधिकाऱ्यांशी बोललो. या बैठकीवरनं बोललो, एकंदरीतच या दोघांची जी कंपॅरिझन सुरू झालेली आहे त्याच्यावरनं बोललो. अनेक गोष्टी त्यामुळे कानावरती आल्या. वतनदार निर्माण झाल्यामुळे मी जे मगाशी म्हणालो आहे त्याप्रमाणे जी फूट पडली तसेच वतनदार आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये निर्माण व्हायला लागलेत असं या दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं. त्यांनी आणखीनही काही गोष्टी सांगितल्या. ते म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुख हयात होते आणि त्याच्यानंतरही जेव्हा युती होती, जवळपास 3 दशकांची युती होती, तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडनं किंवा भारतीय जनता पक्षाच्याकडनं पक्ष म्हणून जर काही चुका झाल्या तर त्या चुका बोलायला वंदनीय शिवसेना प्रमुख कधी कचरत नसत, ते स्वतः बोलत. पहिल्या फळीचे जे शिवसेनेचे तेव्हाचे नेते होते ते देखील भारतीय जनता पक्षाच्या झालेल्या चुका त्यांच्या कानावर घालत असत आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष देखील तेव्हाच्या शिवसेनेला हक्काने त्यांच्या जर काही चुका झाल्या असतील तर ती गाराणी घेऊन वंदनीय शिवसेना प्रमुखांकडे आणि पहिल्या फळीतले जे शिवसेनेचे नेते होते त्यांच्याकडे जात होते. पण आता उबाठामध्ये पण आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने पण अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे की मित्रपक्षातल्या किंवा विरोधातल्या कोणाला बोलायचं असेल तर यांच्याकडे स्वतःचे नेते उरलेले नाही आहेत का? आणि म्हणून उबाठासारख्या पक्षाला सुषमा अंधारे यांच्यासारख्या कार्यकर्तीला स्वतःच्या पक्षात घ्यावं लागलं आहे का? आणि अशा महिला कार्यकर्तीला की जिनी वंदनीय शिवसेना प्रमुखांची खिल्ली उडवणारी भाषा वापरली होती शिवसेनेमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी, आणि तीच वेळ आज रवींद्र धंगेकरांना घेऊन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनी आपणही उबाठाच्याच पावलावरती पाऊल टाकून चालतोय हे सिद्ध करायला घेतलंय का? रवींद्र धंगेकर यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून एकनाथ शिंदेंचा हाताचा चाप वापरून दुसरंच कोणीतरी त्यांच्या खांद्यावरनं फायरिंग करतंय का भारतीय जनता पक्षाच्या काही महत्त्वाच्या नेत्यांवरती? की भारतीय जनता पक्षामधलाच एखादा नेता, मातब्बर नेता, ज्याला मुरलीधर मोहोळ किंवा तत्सम नेत्यांना कट टू साईज करायचे म्हणून हे सगळं घडतंय का? असे अनेक प्रश्न आणि अशा अनेक चर्चा या दोन्ही पक्षामधल्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात आल्या आणि त्याच मी आज तुमच्यासमोर मुद्दामून मांडतोय. लक्षात घ्या मित्रांनो, एकनाथ शिंदे हे जेव्हा शिवसेनेमधनं बाहेर पडले 40-45 आमदारांना, काही खासदारांना आणि मोठ्या प्रमाणावरती पदाधिकाऱ्यांना, संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन ते बाहेर पडले. तेव्हा त्यांनी एक चित्र असं निर्माण केलं होतं आणि ते खरं देखील आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना ही धर्मवीर आनंद दिघे यांना गुरुतुल्य मानते, प्रेरणास्थान मानते. पण आज फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आलेली अनेक मंडळी अशी आहेत ज्यांना धर्मवीर आनंद दिघे म्हणजे कोण हे माहिती आहे का? धर्मवीर आनंद दिघे यांना जे प्रेरणास्थान म्हणून म्हणतात त्याप्रमाणे ते वागतायत का? रवींद्र धंगेकरांसारखा माणूस जो युती म्हणून या राज्यातल्या सत्ताधिकाऱ्यांबरोबर असतो आणि तोच एका वेगळ्या मार्गाने, ज्याला त्यांनी गोंडस नाव दिलं आहे की नागरिकांसाठी हे सगळ्या गोष्टी आम्ही करतोय म्हणून, ही जी कुलंगडी बाहेर काढायला घेतली ती खरोखर आहेत का? त्याच्यामध्ये याचा काही महत्त्वाचं ज्याला म्हणता येईल असं की काही साक्षी पुरावे निर्माण आहेत का? साक्षी पुरावे निर्माण केले जाणार आहेत का? साक्षी पुरावे दाखल केले जाणार आहेत का? साक्षी पुरावे दाखवले जाणार आहेत का? हा खरा इथे प्रश्न निर्माण होतो. उबाठा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ज्या पद्धतीने गेल्या 8-10 वर्षामध्ये वागली त्याच पावलावरती पाऊल टाकून एकनाथ शिंदे यांची शिवसेना चाललेली आहे असं या दोन्ही पक्षातले म्हणजे उबाठातले आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतले पदाधिकारी आणि काही लोकप्रतिनिधी देखील माझ्याशी गेल्या 2-3 दिवसामध्ये बोललेत. त्यामुळे हा प्रश्न मी तुमच्यासमोर मुद्दामून मांडत आहे. काय झालंय मित्रांनो, एक तुम्ही लक्षात घ्या. काही मुद्दे मी मुद्दाम यासाठी काढून आणले होते. जी स्टाईल ऑफ वर्किंग आहे ना उबाठाची, तीच स्टाईल ऑफ वर्किंग आज एकनाथ शिंदे नकळत का होईना पण वापरतायत का? आणि त्याचमुळे उद्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वोच्च न्यायालयातला निकाल आल्यानंतर अशा कुठल्या परिस्थितीतनं जायला लागेल का की 2-2.5-3 वर्षापूर्वी जी वेळ एकसंघ शिवसेनेवरती आली होती तीच वेळ पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जर विरोधात गेल्यानंतर येणार आहे. मित्रांनो, प्रश्न अनेक आहेत आणि त्याची उत्तरं आपल्याला हळूहळू मिळत जातील. हळूहळू मी याच्यासाठी म्हणतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कुठल्याही क्षणी जाहीर होतील आणि जेव्हा त्या निवडणुका जाहीर होतील आणि त्याच जर का तोंडावरती सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला तर ही जी वतनदारी जी एकसंघ शिवसेनेमध्ये होती, नंतर आता तीच वतनदारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये निर्माण झाली आहे का, हे मी जे मगासपासून तुम्हाला बोलतोय त्याची परिणिती काय होईल हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येणार आहे.
आजचा व्हिडिओ हा वतनदारी उबाठाची, वतनदारी पावलावर पाऊल टाकून निर्माण होत असलेली एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आणि रवींद्र धंगेकर, सुषमा अंधारे यांच्यासारखे जे नेते केवळ समोरच्या पक्षाला किंवा मित्रपक्षातल्या ज्यांना सुनवायचं आहे त्यांना बोलण्यासाठी म्हणून घेतलेली आहेत का, या संदर्भातच होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. Official Ajay निकतेला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.